सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतात RK Bhatkar YouTube channel. असेच आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महापुरुषांच्या विचारांना मी प्रथम अभिवादन करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्याही कार्याला मी नतमस्तक होतो. भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाचे कार्याध्यक्ष भीमरावजी यशवंतराव आंबेडकर यांच्याही कार्याला मी नतमस्तक होतो. आणि आपले भारतीय बौद्ध महासभेचे सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला मी नमन. तालुका पदाधिकारी गोपनारायण साहेब, भारतीय बौद्ध महासभा बडनेरा शहर शाखेचे सरचिटणीस आदरणीय विलासरावजी नागदिवे सर आणि आपल्या तालुका, आपल्या नांदगाव खंडेश्वर तालुका संघटक मोहोळ साहेब, वानखडे साहेब आणि आपण सर्व समस्त शेलुगुंज या ग्राममध्ये भारतीय बौद्ध महासभेची शाखा स्थापन करायची आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये जेवढे काही विहार आहेत त्या विहारामध्ये जातो, वंदना घेतो आणि लोकांना धम्माच्या कार्याप्रती जाणीव करून देतो, बाबासाहेबांच्या कार्याप्रती जाणीव करून देतो. त्या अनुषंगाने भारतीय बौद्ध महासभेचा हा गाळा सातत्याने गेल्या 9 वर्षापासून सुरू आहे. तुम्हाला परिचित आहेत भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष खंडारे सर अहोरात्र या कार्यामध्ये मग्न असतात. ऊन, वारा, पाऊस हे काही न मानता भारतीय बौद्ध महासभेसाठी समर्पित असं एक व्यक्तिमत्व आहे की ते नांदगाव खंडेश्वर शाखेला मिळालेलं आहे, म्हणजे तुम्हाला मिळालेलं आहे. आणि म्हणून नांदगाव खंडेश्वर शाखा अमरावती जिल्ह्यामध्ये प्रगतीपथावर आहे. आम्ही बरेच गावं फिरलो यांच्यासोबत, बऱ्याच ठिकाणी शाखा स्थापन केल्या आणि शाखा यशस्वी झाल्या. पुरुष आणि महिलांचा चांगला सहभाग आहे. आणि म्हणून आपल्या गावात सुद्धा भारतीय बौद्ध महासभा म्हणजे काय तुम्हाला कितपत माहिती आहे? कोण सांगू शकते? भारतीय बौद्ध महासभा कोणी स्थापन केली? माहित आहे कोणाला?
सांगा ना, माहित असेल तर सांगा.
माहित असेल तर सांगा ना, समजा आपली चर्चा आहे.
ती चर्चा आहे, आता आपण चर्चा करत आहे तुमच्यासोबत, हितगुज करत आहे आपण. त्या चर्चेमधूनच आपल्याला
बाबासाहेबांनी 1935 मध्ये जी घोषणा केली होती की मला हिंदू धर्मात मरायचं नाही, नंतर 1956 नंतर बाबासाहेबांनी आपल्याला धम्मदीक्षा दिली. तर भारतीय बौद्ध महासभा बाबासाहेबांनी स्थापन केली. म्हणजे 1956ला बाबासाहेब धर्मांतरित झाले, हिंदू धर्माचा त्याग केला आणि आपल्या असंख्य अनुयायांसह नागपूरच्या दीक्षाभूमीवर बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. त्याच्यापूर्वी सातत्याने 4 वर्षे बाबासाहेब भारतीय बौद्ध महासभा आणि बुद्धांचा धम्म हा ग्रंथ लिहिण्यासाठी व्यस्त होते. अतिशय आजारपण होतं. त्या काळामध्ये बाबासाहेबांच्यावर जे संघर्षाची पाळी होती, अतोनात कष्ट होते. इकडे भारतीय संविधान लिहायचं होतं, इकडे धर्मांतर करायचं होतं आणि बुद्धांचा धम्म हा ग्रंथ सुद्धा लिहायचा होता. आणि हा ग्रंथ लिहित असताना बाबासाहेबांनी बुद्धांचा धम्म हा ग्रंथ लिहिला. अखेरच्या क्षणी, म्हणजे अगदी मृत्यूच्या शय्येवर आले होते. या 3 ते 3.5 वर्षामध्ये त्यांनी तो ग्रंथ लिहिला, बुद्धांनी त्याचा धम्म. तो आपल्याला दिला, कारण आपण दीक्षा घेतली, दीक्षित झालो, पण बौद्ध धम्म म्हणजे काय, बुद्ध म्हणजे काय, हे आपल्याला काही माहीत नव्हतं. कारण की आपण हिंदू धर्माच्या ढोकळामधून नुकतंच निघालो होतो. म्हणून आपल्याला बाबासाहेबांनी तो असा एक महान ग्रंथ दिला, त्याला आपण धम्मग्रंथ म्हणतो आणि त्याचं पठण आपण करतो. प्रसाराचं कार्य भारतभर झालं पाहिजे, तर कोणाच्या बॅनरखाली झालं पाहिजे? भारतीय बौद्ध महासभेच्या बॅनरखाली झालं पाहिजे. म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला ही सभा दिली. या सभेचं नाव आहे भारतीय बौद्ध महासभा. आणि या भारतीय बौद्ध महासभेचे आज जे कार्याध्यक्ष आहेत ते त्यांचे नातू आहेत. बाबासाहेबांचे नातू म्हणजे यशवंतराव आंबेडकरांचे पुत्र आहेत, डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर. हे सध्या या संपूर्ण भारतामध्ये भारतीय बौद्ध महासभेचं कार्य करीत आहे. रात्रंदिवस फिरत आहेत भारतीय बौद्ध महासभेच्या प्रचारा प्रसारासाठी, धम्माच्या कार्यासाठी. आता बुद्धगयाचं महाबोधी विहारासाठी ते एकमेव असे आंबेडकर आहेत या देशात की ते न्यायालयीन लढाई टक्के आपल्या पाठीशी आहे. आणि आंबेडकर त्या काळातही आपल्या पाठीशी होते, बाबासाहेबांच्या काळात. आजही आंबेडकरच आपल्या पाठीशी आहेत. आपल्यावर कोणताही अन्याय अत्याचार हो, कोणताही जुलूम हो, कोणत्या गावखेड्यात कोणती घटना घडो, तर आंबेडकरच धावून जातात. त्याही काळात बाबासाहेब धावून जात होते आणि आजही तीच अवस्था आहे. याही काळात बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आपल्यासाठी जीवाचा प्राणपणाने लढत आहे. तुम्ही आता मागे ते प्रकरण ऐकलं होतं, तो पोरगा मारला होता. हा, सूर्यवंशी मारला होता. कोण गेलं? न्यायालयीन लढाई बाळासाहेब लढले, रस्त्यावरची लढाई बाळासाहेब लढले, कोणताही नेता गेला नाही. म्हणजे आज अशी परिस्थिती आहे की आज आपण श्वास घेऊ शकत नाही. 2014 पासून भयानक परिस्थिती झालेली आहे. अन्याय अत्याचार वाढलेले आहेत. आरक्षण संपण्याच्या मार्गावर आहे, संपण्यात आहे. जे आपण काही मिळत आणि बाबासाहेबांनी जे आपल्याला चाकोरीबद्ध काम दिलेलं आहे, घटनाबद्ध काम दिलेलं आहे, ते आपण काम केलं पाहिजे.
आपल्याला भारतीय बौद्ध महासभा माहीत नाही, समता सैनिक दल माहीत नाही, बाबासाहेबाच्या संकल्पनेतला जो राजकीय पक्ष होता तोही माहीत नाही. आपण सोयरा भारत आहोत. आपल्याला नेतृत्व नाही आहे, आपण नेतृत्वहीन झालेलो आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आंबेडकर घराण्याच्या पाठीशी उभं राहणं फार आवश्यक आहे. कारण आपल्या समाजामध्ये सगळे दलाल निर्माण झालेले आहेत. कोणी कोणत्या पक्षात, कोणी कोणत्या पक्षात, कोणी कोणत्या पक्षात. म्हणजे बाबासाहेबांना जो स्वाभिमानी बौद्ध पाहिजे होता, स्वाभिमानी नेता पाहिजे होता, तो विकला गेलेला आहे. आणि म्हणून या आंबेडकर घराण्याचा एकमेव ध्यास आहे की आपल्या तळागाळातील समाज, बौद्ध समाज एक झाला पाहिजे आणि भारतीय बौद्ध महासभेचं कार्य खांद्यावर घेऊन लढला पाहिजे, झगडला पाहिजे आणि रस्त्यावर आला पाहिजे. आम्ही मोर्चे आंदोलनं करतो, बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये राजकीय पक्ष काम करतो, भीमराव साहेबांच्या अंडरमध्ये धार्मिक कार्य सुरू आहे, सामाजिक कार्य सुरू आहे. या कार्याला आपण वाहून घेतलं पाहिजे म्हणून आम्ही तुम्हाला सांगायला इथपर्यंत आलेलो आहोत. तुमच्या हे सगळं अर्पण करावं लागते. आपण कोणाकडून पैसे घेत नाही. कोणताही उपक्रम राबवा, कोणताही कार्यक्रम राबवा, आपण कोणत्याही राजकीय नेत्यापासून, कोणत्या दलालापासून रुपये घेत नाही. आपण आपलाच पैसा घेतो आणि आपलेच उपक्रम राबवतो. आपल्या जयंत्या, पुण्यतिथ्या, बाबासाहेबांचे जेवढे कार्यक्रम असतात ते आपण आपल्या पैशातून करतो. आमदार पैसे द्यायला तयार आहेत, खासदार द्यायला तयार आहेत, त्यांच्याकडून आपण पैसे घेत नाही, त्यांना आपण स्टेजवर बोलावत नाही. बाबासाहेबांनी ज्याप्रमाणे स्वाभिमानी चळवळ राबवली त्याप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे जेवढे कार्यकर्ते आहेत, जेवढे केंद्रीय कार्यकर्ते आहेत, ते सगळे त्या ध्येयाला निरक्षरून ते कामं करतात. त्या ध्येयाला प्रेरित होऊन स्वतःहून अर्पित आहेत. शाखा स्थापन झाली तर बाबासाहेबांच्या तत्व प्रणालीप्रमाणे आपण विहारात जातो. विहारात गेलं पाहिजे. बाबासाहेब म्हणतात की दर रविवारी विहारात गेलं पाहिजे. कशासाठी गेलं पाहिजे? का जातो आपण विहारात?
त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी कळलं पाहिजे का बाबा?
हा, आपल्याला धम्म कळला पाहिजे, आपल्याला चळवळ कळली पाहिजे, बुद्ध समजला पाहिजे, बुद्धाचं अनुकरण केलं पाहिजे, बाबासाहेब समजले पाहिजे. बाबासाहेबांनी ज्याप्रमाणे अनुकरण केलं, आपल्याला 22 प्रतिज्ञा दिल्या, आपण 22 प्रतिज्ञेचं पालन करतो का? बाबासाहेबांनी दिलेली शेवटची प्रतिज्ञा आहे की मी माझा नवा जन्म झालेला आहे. काय म्हटलं असं बाबासाहेबांनी की हिंदू धर्माची नाही. पण आज आपण पाहतो की आपल्या समाजामध्ये गुणवंत बाबाचे भक्त निर्माण होऊन राहिले. हा? आणि मग आपण 22 प्रतिज्ञा घेतल्या, धम्म घेतला बुद्धाचा, विज्ञानवादी धम्म घेतला. हा? ह्या ज्या काही अनुष्ठानाची परंपरा आहे ती आजही सुरू आहे. ते भारतीय बौद्ध महासभेमध्ये चालत नाही. तुमच्या घरात देव आपण या घरात आपल्या मोठ्या हॉलमध्ये बाबाचा फोटो ठेवतो, बुद्धाचा फोटो ठेवतो आणि देवाऱ्यामध्ये बुद्धाचे भोवती असंख्य देवदेवता असतात. हे नसलं ही अंधश्रद्धा आपण काढली पाहिजे आता तरी. अजूनही आता भरपूर लोकांकडे पोटं भरले, पैसा आला, बाबासाहेब आरक्षणामुळे नोकऱ्या मिळाल्या, घरकुलं मिळाले, घरादारं झाले, पण त्या घरात आपण रमाई नाही ठेवत, रमाईचा फोटो लावणार नाही, पण एखाद्या कोण्या देवाचा देवतेचा फोटो त्याचा बुद्धाच्या बाजून ठेवतो. म्हणजे आपण ते सगळं आता विसरलो आणि तो काळ आता जवळ आलेला आहे की असं जर सरकार आलं, ते सरकार सगळं बंद करणार आहे. हे तुमचे विचारधारा बंद करणार आहे आणि त्यांची विचारधारा आपल्याला थोपवणार आहे. आणि म्हणून जागोजागी त्यांचे ते पारायण सुरू आहे, मोठे मोठे यज्ञ सुरू आहे, मोठे मोठे मंदिरं बांधणं सुरू आहे. सरकार यातले जे जे बाया असतात, माणसं असतात, स्त्री पुरुष असतात, पण तरुण पोरं पोरं विहारात नसतात, लहान लहान मुलं विहारात नसतात, ते घरी असतात, कुठेतरी आपल्या मोबाईलमध्ये रविवारी चर्चमध्ये जातात, फॅमिली जातात, सहकुटुंब जातात. पण आपल्या गावात एवढे मोठे विहार आहेत, आपल्या मोहल्ल्यात विहार आहेत, पण आपण रविवारी एक दिवस, फक्त एकाच दिवस म्हणतात बाबासाहेब, दर रविवारी आपण विहारात गेलं पाहिजे. ते संस्काराचे केंद्र आहे. विहार म्हणजे धम्माचे संस्कार आपल्यावर पडला. लहान लहान मुलं असतात, त्यांच्यावर ते संस्कार पडतात. आणि म्हणून आपण आपल्या नातवांना, आपल्या मुला मुलींना विहारात घेऊन गेलं पाहिजे. आम्ही सकाळी 6 वाजता पण तयारी करतो दर रविवारी, कोणतेही गाव असो, कोणतेही वंदनेचा कार्यक्रम होता चैत्यभूमीवर मागच्या 300 वंदना होती आमची. तर तिथं दादरला आम्ही चैत्यभूमीला बाबासाहेबाच्या तिथं वंदना घेतली आणि बाबासाहेबाच्या घरी गेलो, मीराताईंना भेटलो, त्यांना वंदन केलं, त्यांच्या घरात फिरलो. एवढी मोठी उपलब्धी आहे. तिथं सुद्धा आम्ही जाऊन आलो आणि बुद्धगया तिथेही वंदना झाली. हे कशा आमची पुण्य आहे की त्यांनी आपल्याला जागा उपलब्ध करून दिली. त्यांच्याकडे तर पैसा नव्हता, चटणी भाकरी खाऊन ते आपले बाबासाहेब चळवळ चालवत होते. त्यांच्याकडे पैसा नव्हता, पण त्यांनी त्या काळामध्ये त्यांनी दूरदृष्टी पहा की गावात शहरामध्ये मोठ्या मोठ्या जागा घेऊन ठेवल्या, तिथं झेंडे काढून ठेवले आणि त्या ठिकाणी आज मोठे मोठे विहार बाबासाहेबांच्या विचाराचे केंद्र झालेले आहेत. आणि म्हणून ग्रंथपठणामध्ये महिला असतातच, त्यांच्या धम्माच्या कार्यात फार मोठा वाटा आहे, पण पुरुष त्या त्या प्रमाणात कुठे दिसत नाही. महिलांचा वाटा खूप आहे धम्मकार्यामध्ये आणि घरातूनच संस्कार निर्माण होतात, स्त्रीपासूनच संस्कार निर्माण होतात. पण तुमची जबाबदारी जास्त वाढलेली आहे. बाबासाहेबांनी स्त्रियांवर जास्त तुमच्या मार्फत धम्माचं कार्य भारतीय बौद्ध महासभेच्या मार्फत करायचं आहे. तुमची सर्वांची संमती आहे?
सगळे संमती आहे. आपल्या घरातले मुलं असतील, आपल्या घरचे मिस्टर असतील, त्यांनाही घेऊन या, त्यांनाही विहारात न्या. भारतीय बौद्ध महासभेचं महत्व पटवून सांगा आणि आपल्या धम्माची चळवळ जी आहे ती चळवळामध्ये जी तुमची ग्राम शाखा निर्माण होणार आहे, त्या ग्राम शाखेमध्ये तीन पदं महत्वाची असतात. म्हणजे प्रांतीय, जिल्हा, राज्य, केंद्र आणि ग्रामशाखा. तर त्याच्यामध्ये तीन पदं महत्वाची असतात. पहिलं पद आहे अध्यक्ष, दुसरं आहे सरचिटणीस आणि तिसरं पद आहे कोषाध्यक्ष. हे तीन पदं महत्वाची असतात आणि या तीन पदांकडे जास्त मोठी जबाबदारी असते. हे जर तीन पदं तुम्ही व्यवस्थित सांभाळले तर पूर्ण युनिट तुमचं चांगलं चालते. आणि महत्वाची पदं असल्यामुळे तुम्हाला मिटिंग अरेंज करावं लागते, तुम्हाला मिटिंगला जावं लागते, तुम्हाला सभा संमेलनाला जावं लागते, कोषाध्यक्षाला म्हणजे त्याचे सगळे आर्थिक व्यवहार आहेत ते करावे लागतात. सरचिटणीस जो आहे ते सगळं पत्रव्यवहार असतात, लेखी काम असते ते तो करत असतो. आणि कोषाध्यक्ष जे काही निधी जमा होतो आपला, त्या निधीचा लेखाजोखा तो ठेवत असतो. जय भीम.